दिवसा अर्थार्जन करून रात्री विद्यार्जन करणाऱ्या भाई सथ्था नाईट हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे 72वे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला.
बिकट परिस्थितीने शालेय शिक्षण हिरावल्यानंतर पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आलेल्या विद्यार्थ्यांनी कला, क्रीडा, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात यश मिळवल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. दुसऱ्या दिवशी रंगलेल्या स्नेहसंमेलनाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात नाईट हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी धमाल केली. हिंदी मराठी गाण्यांवर रंगलेल्या नृत्याने सांस्कृतिक कार्यक्रमात रंग भरला होता. हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष शिरीष मोडक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादीचे शहर विधानसभा अध्यक्ष Sumit Kulkarni, Indian Academy of Fashion डिझायनिंगच्या संचालिका रचना काकडे, ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सचे अशोक बाबूशेठ बोरा, हिंद सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष अनंत फडणीस, मानद सचिव संजय जोशी, मार्गदर्शक अजित बोरा, भाई सथ्था नाईट हायस्कूलचे चेअरमन डॉक्टर पारस कोठारी, प्राचार्य सुनील सुसरे, हेमराज सारडा कॉलेजचे चेअरमन सुमतीलाल कोठारी, मेरी इंग्लिश स्कूलचे चेअरमन जगदीश झालानी, संस्था पदाधिकारी ज्योती कुलकर्णी, शालेय समिती सदस्य संगीता ॲबट, विलास बडवे, गजेंद्र गाडगीळ, अनिरुद्ध देशमुख, शिक्षक प्रतिनिधी वृषाली साताळकर, शिक्षकेतर प्रतिनिधी अनिरुद्ध कुलकर्णी, विद्यार्थी प्रतिनिधी वैष्णवी जोशी, माया पाटोळे, पूनम बारगळ, दत्तात्रय गायकवाड, ऋषिकेश साठे, दिलीप कुलकर्णी, विजय भंडारी, संभाजी सुसरे, संगीता ॲबट, सायली खराडे, दादा चौधरीचे मुख्याध्यापक सुभाष येवले, माजी मुख्याध्यापक संजय मुदगल आदींसह पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे MAHARASHTRAतल्या नाईट स्कूलमध्ये प्रकर्षाने पुढे आलेलं नाव आहे. विशेषतः डॉक्टर पारस कोठारी चेअरमन झाल्यापासून त्यांच्या अथक प्रयत्नातून जे संस्थेसाठी भरघोस मदत मिळवण्यात मासूमसारख्या संस्थेतून ते यशस्वी झाले आणि विशेषतः दिवसभर कामं करून तुमच्यासारखे विद्यार्थी ज्यावेळेला रात्रीच्या शाळेत येतात आणि मन लावून शिकतात, त्यामुळं शिक्षणावरचं तुमचं जे प्रेम आहे आणि त्याच्यासाठी हिंद सेवा मंडळाच्या भाई सथ्था नाईट हायस्कूलमध्ये ज्या सुविधा पुरवल्या जातात त्याचा तुम्ही लाभ घेत आहे. महत्त्वाचं, बऱ्याचशा शाळा आणि संस्था अशा असतात की त्यांच्या फॅसिलिटीज असतात पण विद्यार्थी त्याचा लाभ घेत नाही.
आता अहवाल वाचनामध्ये तुमच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी ज्या काही अनेक महत्त्वाच्या गोष्टी या वर्षभरात कमवल्या आहेत त्या सगळ्यांचा उल्लेख करण्यात आला. आपल्याला माहिती आहे की भाई सत्ता नाईट हायस्कूलमधून शिकून गेलेले अनेक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. विशेषतः ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींना मी सांगू इच्छितो, तुमचं शिक्षण, पुढच्या शिक्षणाची काळजी देखील हिंद सेवा मंडळ करेल. भीमनाथ सारडा महाविद्यालय जे आपलं नामांकित महाविद्यालय आहे त्या ठिकाणी भाई सत्ता नाईट हायस्कूल किंवा हिंद सेवा मंडळातल्या आपल्या विविध शाळेतून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्रपणे आम्ही ॲडमिशन देतो.
हिंद सेवा मंडळ या संस्थेशी माझ्या कुटुंबाचे 3 पिढ्यांचे संबंध आहेत. माझी आजी श्रीरामपूर स्कूलला NCC officer म्हणून 40 वर्ष सेवा दिलेली आहे. माझे चुलते दिलीपजी कुलकर्णी जे इथं सोबत आहे आता, हे या स्कूलमध्ये दादा चौधरी स्कूलमध्ये शिकलेले आहेत व ह्या कार्यक्रमाला मला बोलून मी ह्या कुटुंबाशी एक स्नेहबंध व ऋणानुबंध माझं या कुटुंबाशी लागलं, हे एक आनंद क्षणासारखं आहे. समाजामध्ये बरेचसे कार्यक्रम होत असतात, बऱ्याचशा कार्यक्रमाला आपण जात असतो, पण आनंद एखाद्या कार्यक्रमाशी आपल्या एवढ्या वर्षाच्या परिश्रमात जे ह्या मंडळाच्या संस्थापकांनी जे आज बॉडीवर आहे, हे जे फाउंडेशन तयार केलेलं आहे, दादा चौधरी स्कूल असो, सारडा कॉलेज असो, शिक्षणामध्ये कॉम्प्रोमाइज होणार नाही याची जी तरतूद आहे आणि त्याचं जे प्लॅनिंग आहे, मी या मंडळाचे सगळ्यांचे आभार मानतो की एवढं सुंदर असं प्लॅनिंग करून विद्यार्थ्यांवर ज्या गोष्टींचा बहार आहे, आज तुम्ही सर्व विद्यार्थी नाईट स्कूलमध्ये दिवसभर आपलं काम करून आपल्या ध्येयासाठी जेव्हा ऍडमिशन घेतात, त्याला पाठबळ म्हणून ज्या वेळेला असे माणसं इथं असतात, MAHARASHTRA मध्ये एवढ्या संख्येचं नाईट स्कूल आहे जे एक नंबरवर आहे, त्याचं कारण फक्त हे लोक आहेत आणि तुम्ही लोक आहात. तुमच्या ध्येयाकडे तुम्ही वाटचाल करत राहा. मी जास्त वेळ घेणार नाही, पण एक सूचना करतो. माझी आई शिक्षिका आहे आणि शिक्षकांबद्दलचा जो आदर आहे हा अमूल्य आहे.
हे जे आहे याचा आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही ज्या वेळेला आलो त्याच वेळेला इतके प्रभावित होऊन गेलो. त्यानंतर आम्ही जेव्हा दीप प्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यासाठी जमलो आणि त्यानंतर जी दिंडी आली, त्या दिंडीनं सगळं वातावरण भारून टाकलं. इतकं ते वेगळं वातावरण होतं.
आणि हे सगळं मुख्य म्हणजे तुमच्या शाळेमधले शिक्षक विद्यार्थी घडवून आणतायत, ही खरोखर अतिशय अभिमानाची अशी बाब. तुमच्या भाई सत्ता नाईट हायस्कूलच्या संदर्भामध्ये सर्व शिक्षकांच्या मार्गदर्शनानं तुमचे SSCचे रिझल्टही उत्तम असतात. माझ्या माहितीनुसार 79% प्रथम क्रमांकाचा विद्यार्थी होता, मगाशी अहवालामध्ये सांगितलं होतं. दिवसा कष्ट करायचे, रात्री या कॉलेजमध्ये शाळेमध्ये यायचं, मग उरलेल्या वेळामध्ये थोडासा अभ्यास करायचा आणि अशा परिस्थितीमध्ये 79% मार्क मिळवायचे ही गोष्ट निर्विवादपणे सोपी.
NTV news Marathi, Ahmednagar.